जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
पाहूयात महाराष्ट्रामधील कापसाचे बाजारभाव 19 जानेवारी 2019चे. सुरुवातीला जालना बदनापूर पाहूयात. आवक आहे 580 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5200, जास्तीत जास्त 5400, सरासरी 5350. पुढील बाजारभाव सावनेरचे पाहूयात. आवक आहे 2950 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5375, जास्तीत जास्त 5400, सरासरी 5400. किनवटचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 613 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5050, जास्तीत जास्त 5380, सरासरी 5275. राळेगावचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 6000 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5300, जास्तीत जास्त 5540, सरासरी 5500. राजुराचे बाजारभाव आवक आहे 2375, आवक आहे 5000, बाजारभाव आहेत कमीत कमी 5200, जास्तीत जास्त 5425, सरासरी 5385. जालन्याचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 1036 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5296, जास्तीत जास्त 5350 व सरासरी 5350. परभणीचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 550 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5200, जास्तीत जास्त 5580, सरासरी 5560. उमरेडचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 642 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5300, जास्तीत जास्त 5505 व सरासरी 5450. मनवतचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 1600 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5251, जास्तीत जास्त 5626 व सरासरी 5575. देऊळगाव राजाचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 750 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5505, जास्तीत जास्त 5620, सरासरी 5545. कोरपणाचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 6853 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5150, जास्तीत जास्त 5450 व सरासरी 5350. खामगावचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 242 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5150, जास्तीत जास्त 5475 व सरासरी 5312. सिंधी सेलूचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 2072 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5375, जास्तीत जास्त 5550, सरासरी 5450. किल्ले धारूरचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 1115 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5300, जास्तीत जास्त 5526, सरासरी 5475. मारेगावचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 5500 क्विंटलची, बाजारभाव आहेत कमीत कमी 5250, जास्तीत जास्त 5450 व सरासरी 5350. पुलगावचे बाजारभाव पाहूयात. आवक आहे 4550 क्विंटलची. बाजारभाव आहेत कमीत कमी 5200, जास्तीत जास्त 5735 व सरासरी 5570. धन्यवाद मित्रांनो. अशी शेतीविषयी माहिती व शेतमालाचे बाजारभाव घेऊन आपण रोजच्या रोज भेटणार आहोत. तरी व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.